The Daily Update News.
विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर बनवण्यासोबतच एक उत्तम नागरिक घडवा, माननीय राहुलजी आठवले. राजर्षी शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस थाटात संपन्न. माननीय जिजाऊ आई सावित्री महोत्सव विद्यार्थ्यांद्वारे साजरा. विद्यार्थ्यांना डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, मोठा अधिकारी बनवा, सोबतच त्याला एक चांगला माणूस घडवा, असा एक चांगला नागरिक सुद्धा घडवा, असे भावनिक प्रतिपादन माननीय राहुलजी आठवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केले आहे. ते तारांगण दोन हजार पंचवीस तसेच माननीय जिजाऊ आई सावित्री महोत्सव विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी राजर्षी शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज नेर येथे कलाविष्काराच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सदर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन कारंजा रोडवरील स्वागत मंगल कार्यालय येथे करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये बालकलाकारांनी आपल्या सुप्त कलेचे प्रदर्शन केले. या सदर प्रदर्शनामध्ये समूह नृत्य, समूह एकांकिका व संस्कृतीचे जपवणूक करणारे अनेक समूह नृत्य सादर करण्यात आले. सदर कार्यक्रम अठरा व एकोणवीस जानेवारी या दरम्यान घेण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र गद्रे सर यांनी विद्यार्थ्यांना आयुष्यात शिस्त किती महत्वाची आहे हा मोलाचा उपदेश दिलाय. तसेच कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले माजी नगराध्यक्ष माननीय श्री पवनभाऊ जयस्वाल व नेर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री राहुलजी आठवले सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर बनवण्याआधी एक उत्तम नागरिक घडवा असा मोलाचा संदेश विद्यार्थ्यांचा पालकां विद्यार्थ्यांना पालकांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला आहे दिला आहे. सोबतच व्यायामाचे महत्त्व सुद्धा त्यांनी सांगितले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री सुनीलजी दरोई, संस्थेचे सचिव माननीय श्री प्रदीपजी साडे, संस्थेचे सदस्य माननीय श्री प्रशांतजी काळे, माननीय सौ अनघा गद्रे, माननीय सौ अर्चना दरोई, माननीय सौ कविता काळे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका श्वेता गद्रे मॅडम, उपमुख्याध्यापिका संगीता शिंदे मॅडम व समन्वयक प्रणोती गद्रे यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू विद्यार्थी, तालुका स्तरावरील खेळाडू विद्यार्थी व नृत्य कलाकारांना पारितोषिके देऊन गौरव करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे संचालन सौ सोनाली खोडके, वर्षा तुपटकर, सोनाली भुरले, सारिका महल्ले यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वैष्णवी मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाला संस्थेतील शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी व तसेच विद्यार्थी पालक आदी उपस्थित होते. प्रतिनिधी नेर निलेश वंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.